मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा कोण लढणार हे मंगळवारच्या जाहीर सभेत भाजपाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं. मुळात शहा यांनी संभाजीनगरात प्रचार सभा घेण्याचा निर्णय घेतला तेव्हाच याचा अंदाज आला होता की आप संभाजीनगर से एक कमळ मोदीजी को भेजोगे, असे आवाहन करत शहा यांनी ही जागा भाजपच लढवणार हे आता स्पष्ट केलं. गृहमंत्री अमित शहा यांनी संभाजीनगरची जागा भाजप लढणार असे स्पष्ट संकेत दिल्यामुळे गेली 35 ते 40 वर्ष शिवसेनेचे वर्चस्व राहिलेल्या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच कमळ चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे. शिवसेनेत बंड केल्यामुळे एकनाथ शिंदे यांना 2.5 वर्षाचे मुख्यमंत्रीपद आणि त्यांच्या काही आमदारांना मंत्रिपदे मिळाली. पण शिवसेनेच्या हक्काची जागा हातची गेल्याने तेलही गेले, तूपही गेले, हाती राहिले धुपाटणे अशी शिंदेच्या शिवसेनेची अवस्था झाली आहे.